तर बघू शकता आता दोन्ही जोड्या एकदम फायर सुटलेल्या आहेत. आता झेंडी पडली आणि जोड्या सुटल्या. आता कोणती जोडी जिंकते हा सर्वांच्या मनामध्ये एकच प्रश्न, कारण की दोन्ही जोड्या एकदम सेम, पूर्ण कटाकटीच्या जोड्या होत्या दोन्ही. तर आता कोणती जोडी जिंकणार आहे त्याकडे सर्वांचे आता लक्ष लागलेले आहेत. तर बघू शकता दोन्ही एकदम फायर जोड्या आहेत, दोन्ही फायर, कुठेच कमी नाही दोन्ही जोड्यामध्ये. आता सर्व पटप्रेमी जे आहेत वाट बघत आहेत कोणती जोडी जिंकते. तर हा, तर तुम्ही व्हिडिओ बघत आहात तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला पाच जणांपर्यंत शेअर करून घ्या. पन्नास हजार सबस्क्रायबर झाल्यावर काय बक्षीस आहे, तुमचं पण नाव होऊ शकते. आता सांगून राहिलो, सबस्क्राईब करा, मग तुम्ही म्हणाल का आम्हाला पण नाही मिळाले. मिळणार आहे दोन ते तीन जणांना, लवकर करून घ्या. दोन्ही जोड्या एकदम जे ड्रायव्हर आहेत एकदम जबरदस्त पद्धतीने जोड्या हाकलून राहिलेले आहेत. आपली संपूर्ण मेहनत, संपूर्ण आपलं जीवप्राण जोड्यांच्या चालवण्यामागे लावले आहेत. आता कोणती जोडी जिंकते याकडे सर्वांचे लक्ष. बघू शकता आता दोन्ही जोड्या सिग्नलच्या जवळ आलेल्या आहेत. आता बघू शकता कोणती जोड जिंकते तर कोणती जोडी जिंकते तर बघू शकता सोनापूर.